कोल्हापूर जिल्हा कागल तालुका बाणगे येथे सदाशिवराव मंडलिक साखर कारखान्याचा अठ्ठावीसव्या वर्धापन दिनानिमित्त ऊस शेती तंत्रज्ञान कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी संचालिका प्रतिभा पाटील होत्या. प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अंकुश चोरमोले यांनी मार्गदर्शन केले. व्हाईस चेअरमन आनंदराव फराकटे, विश्वास कुराडे, तुकाराम ढोले, विष्णुबुवा, बी जी पाटील उपस्थित होते. तर सूत्रसंचालन संजय जिरगे यांनी केले. आभार एम आर आंबी यांनी मानले.
उपरोक्त कार्यक्रम कारखान्याच्या स्थापनेपासून आज तारखेपर्यंतचे शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन माहिती, वीस ऊस पिकाच्या उत्पादक वाढीसाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत या त्याच्या घरापर्यंत, त्याच्या गावापर्यंत पोचाव्यात अशा दृष्टिकोनातून आदरणीय साहेबांनी जो कार्यक्रम ठेवलेला आहे ह्याचा बराचसा फायदा ह्या कागल तालुक्यातील शेतकऱ्यांना, उत्पादकांना झालेला आहे. आणि असाच कार्यक्रम कंटिन्यू आम्ही कारखान्याच्या मार्फत चालू ठेवायची व्यवस्था मॅनेजमेंट आमची करणार आहे. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पुरे.
सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं प्रतिवर्षी घेण्यात येणारा कार्यक्रम शेतीसाठी तो आज बाणग्यामध्ये झाला. अतिशय उत्साहात आणि प्रचंड गर्दीत शेतकऱ्यांनी जवळजवळ वीस ते पंचवीस खेड्यातल्या लोकांनी शेतीच्या ह्या कार्यक्रमासाठी प्रचंड उत्साहात हजेरी लावली. त्याचबरोबर मंडलिक कारखान्याच्या सर्व वाहतूकदार, त्यात वाहन मालक आणि सर्व तोडणी वडणी वाहतूकदार हे सगळे आले. सगळ्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी आणि अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
ते खासदार मंडलिक साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी औद्योगिक क्रांती झाली आणि ह्या औद्योगिक क्रांतीसाठी खरं म्हटलं तर आपल्या या परिसरात कारखाना स्थापन केला आणि फक्त कारखाना काढून चालणार नाही, जमीन वाढणार नाही, तर जमिनी शेतीचं उत्पादन वाढायला पाहिजे आणि ते किफायतशीर पद्धतीनं उप आपण वेगवेगळ्या प्रत्येक वर्षी त्यांनी सातत्यानं गेले स्थापनेपासून त्यांनी हा नऊ ऑगस्टच्या क्रांती दिनाच्या निमित्तानं हा सातत्यानं आपल्या विभागात हा कार्यक्रम चालू केला. हा स्तुत कार्यक्रम आहे. खरं म्हटलं तर शेतकऱ्यांना अपडेट आणि आता खरं गन्ना मास्टरसारख्या त्या नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञान शेतीसाठी देणं आणि ऊसाचं उत्पादन वाढवणं हा बेसिक कार्यक्रम आहे. मी या निमित्तानं खरं म्हटलं तर धन्यवाद देतो कारखान्यातल्या सगळ्या संचालक, व्हाईस चेअरमन, सगळे संचालक यांनी सह्य सातत्य ठेवलं आणि निश्चितपणानं आम्हाला प्रेरणादायी आहे. अशाच प्रकारचे सातत्याने त्यांनी शेती उत्पादित अनुषंगानं कार्यक्रम ठेवावे अशा प्रकारची सद्भावना व्यक्त करतो आणि मला या निमित्तानं बोलण्यासाठी संधी दिली याच्याबद्दल संयोजकाला धन्यवाद देतो.
मंडलिक सहकारी साखर कारखान्याच्या सौजन्यानं आज दिनांक बाणगे येथे न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. हजारो शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी उपस्थिती दर्शवून आमच्या साखर कारखान्यावरती आणि आमच्या संचालक मंडळांच्यावरती, आमच्या कर्मचाऱ्यांच्यावरती विश्वास व्यक्त करून नक्कीच ह्या चिरमोरे साहेबांनी व्यक्त केलेले काही गोष्टी किंवा त्यांचं तंत्रज्ञान अवलंबतील अशी आशा व्यक्त करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा सकाळी पाऊस झाला आहे, त्यामुळे शेतकरी सुखावलेला आहे आणि प्रगतशील शेतकरी आमच्या गावात असल्यामुळे एकरी शंभर टनापर्यंत गरुड झेप घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. वेळोवेळी लागणारं सहकार्य, वेळोवेळी लागणारं सौजन्य आमच्या साखर कारखान्याच्या माध्यमातून आमच्या गावाला लाभलेलं आहे. अशाच पद्धतीचं सहकार्य इथून पुढं लाभेल कर्तव्यदक्ष महिला संचालिका आमच्या गावाला लाभलेल्या आहेत, त्यांच्या वतीने देखील चांगल्या पद्धतीच्या योजना या ठिकाणी राबवल्या जातील. ज्या कंपनीमार्फत आज नि मार्गदर्शन केलं त्यांच्या वतीनं काही शेतकऱ्यांची सल देखील काय काढता येते का काय असे देखील आम्ही योजना या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्या कंपनीमार्फत काही मो बेने प्लॉट किंवा चांगले प्लॉट बघण्यासाठी शेतकऱ्यांना संधी मिळेल असं अपेक्षा व्यक्त करतो. आज झालेल्या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि सुग्रास भोजन देण्याचं काम आम्ही गावकऱ्यांच्या वतीने केलेलं आहे. त्याचा लाभ शेतकरी या ठिकाणी घेत आहेत. बुद्धिस्टच्या वतीनं तुम्ही चांगल्या पद्धतीचं प्रतिनिधित्व कराल आहे, तुम्हालाही आमच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं.
लोकनेते खासदार मंडलिक साहेब यांनी हा कारखाना स्थापन केला, ते क्रांतिदिन नऊ ऑगस्ट होता आणि त्याचा वर्धापन दिन म्हणून त्या दिवसापासून आज तागायतपर्यंत जे नऊ दिवस दर दर सेंटरला प्रत्येक सेंटरला हा कार्यक्रम घेतला जातो आणि शेतकऱ्यांच्या वा ऊस वाढीसाठी म्हणून हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी घेतला जातो. त्यातून उत्पादन कारखान्याचं उत्पादन वाढलं म्हणजे उत्पादन वाढलं पाहिजे यासाठी हा कार्यक्रम आम्ही घेतो. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला साथ दिली, सर्व सभासदांना त्याचा लाभ होतो म्हणून हा कार्यक्रम घेतला. आज चोरमुळे साहेबांनी अतिशय महत्त्वाची आणि चांगली माहिती दिली आणि त्यापासून शंभर टक्के ऊस उत्पादनात भर पडेल एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
मंडलिक कारखान्याच्या एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त बाणगे या गावामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ऊस पीक परिसंवादाचं आज इथं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं कारखान्याच्या प्रशासनाच्या वतीनं एक सुंदर असं नियोजन करण्यात आलं. या भागातल्या पंचक्रोशीतल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी जवळपास एक पाचशे ते सातशे शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमामध्ये ऊस उत्पादनाच्या दृष्टीनं उत्पादन वाढीचं तंत्रज्ञान काय आहे याबाबत मी डॉक्टर अंकुश चोरमुले, व्यवस्थापकीय संचालक गन्ना मास्टर या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. कारखान्याच्या उत्पादनामध्ये कार एकरी उत्पादनामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला वाढ करता येईल हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सदाशिवराव मंडलिक या कारखाना आणि कारखान्याच्या प्रशासनानं हा एक स्तुत्य उपक्रम इथं राबवलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं एक पाच ते दहा टन जरी ऊसाचं उत्पादन जरी वाढलं तरी कारखान्याला देखील अतिरिक्त ऊसाचा पुरवठा चांगल्या पद्धतीने होईल आणि शेतकऱ्यांना देखील एक चांगल्या पद्धतीचं आर्थिक गणित शेतकरी देखील बसू शकतात. या दृष्टीनं हा कारखान्यानं केलेला हा एक स्तुत्य उपक्रम आहे. या सर्व उपक्रमासाठी कारखान्याच्या सर्व प्रशासनाचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. नक्कीच भविष्यात देखील अशा पद्धतीनं कार्यक्रम घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं एक आर्थिक गणित कशा पद्धतीनं उंचवता येईल याबाबत कारखान्याच्या माध्यमातून चांगलं काम चालू आहे आणि ते चालू राहील. या सगळ्या दृष्टीनं कारखान्याला मी शुभेच्छा देतो.